नमस्कार, मी किरण कसबे, जनता न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मी आहे सध्या अहमदनगर जिल्ह्यातील akole तालुक्यात. आपण जर पाहिलं तर औरंगपूर गावामध्ये नवनाथ वाळुंज यांची akole तालुका काँग्रेसच्या सेक्रेटरी पदावर निवड झाल्याबद्दल त्यांचं स्वागत करीत आहे. जनता संवाद न्यूज परिवारातर्फे त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी औरंगपूर एवढ्या छोट्या गावामध्ये राहत असून मला वरिष्ठ नेत्यांनी, मधुकर नवले असतील, रमेश अण्णा असतील, सर्वांनी मला सेक्रेटरी पद दिल्याबद्दल मी त्यांचे ऋणी आहे आणि त्यांच्याबरोबर काम करण्यात मला अतिशय आनंद वाटतो.
akole तालुक्यामध्ये काँग्रेस पदाची पुन्हा धुरा आपल्याकडे आल्यामुळे काँग्रेसची ताकद वाढणार आहे का akole तालुक्यात?
100%. आता ह्या नवीन राजकारणात बघा, 141 खासदार त्यांनी निलंबित केले. अतिशय मनमानी कारभार हा भाजप सरकारचा चालू आहे आणि याला काँग्रेसच त्याला शे देऊ शकते आणि इथून पुढं काँग्रेसच पुढे जाईल असं माझ्या मनात वाटतं.